नमस्कार मंडळी, न सोडा न दही न इनो अशी कोणतीच झंझट न करता फक्त दोन मिनिटात अगदी कुरकुरीत खुसखुशीत जाळीदार हॉटेलसारखाच डोसा आता होईल तयार. मी आज अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, जसं की तुम्ही ठेल्यावर हॉटेलवर मिळतो ना जाळीदार डोसा, फक्त दोन मिनिटात तुम्ही घरीच बनवाल. त्याचबरोबर आजचा हा डोसा बनविण्यासाठी जास्त काही मेहनतही लागत नाही, जसं की डाळ तांदूळ भिजवण्याचा बारीक करण्याचं टेन्शन न असं काहीच नाही. फक्त पाण्यात भिजवा नि बस, दोन मिनिटात कुरकुरीत जाळीदार डोसा बनवा. याच सोबत बनवा जबरदस्त चविष्ट डोशासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी.
अतिशय खुसखुशीत कुरकुरीत मार्केट स्टाईल रवा डोसा बनविण्यासाठी मी इथे एक भांडे घेतले. यात एक कप रवा घेतला आहे. रवा इथे साधाच घ्यायचा. मी इथे बारीक रवा घेतलाय. अगदी परफेक्ट पद्धत मी सांगतेय. कोणताही एकच कप वाटी घ्या, त्याच कपने सगळे मोजमाप घ्यायचे. ज्या कपने रवा घेतला त्याच कपने एक कप तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. यामुळे डोशाला कुरकुरीतपणा हा येतो. सोबत रवा ऑनियन डोशाला परफेक्ट बाइंडिंग यावी यासाठी यात वन फोर्थ कप पाव कप मैदा हा घ्यायचा आहे. मैद्यामुळे डोशाला परफेक्ट बाइंडिंग तर येईलच, सोबत डोसा मध्येच तुटतोय, तुकडे पडतात तर काहीच होणार नाही. मार्केटमध्ये असंच सिक्रेट वापरतात. मैद्याऐवजी इथे गव्हाचे पीठ वापरले तरीही चालते. आता यात घालूया एक टीस्पून जिरे, याचा फ्लेवर डोसामध्ये मस्त लागतो. एक छोटा चमचा काळी मिरी पावडर, मिरी तिखट असते त्यामुळे थोडीच वापरावी. सोबत एक छोटा चमचा बारीक केलेली कढीपत्त्याची पाने. कढीपत्तामुळेही हा रवा डोसा खूपच छान लागतो. शेवटी यात घालूया एक चमचा मीठ, आवडीनुसार मीठ कमी जास्त वापरू शकतो. आता मस्तपैकी सर्व जिन्नस छान कोरडेच मिक्स करून घेऊयात. हे पहा, इथे सर्व जिन्नस पिठात व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यात घालूया चार कप पाणी. आपण जाळीदार इन्स्टंट डोसा बनवितोय त्यामुळे इथे पाणी जास्त वापरतोय. साधारण घेतलेल्या पिठाच्या तीन पट जास्त पाणी इथे वापरायचे. आणि हो, आपलं घरातलं जे पातळसर ताक मठ्ठा असतो ना, अगदी तसंच पातळसर मिश्रण या डोशाचं करायचं असते. आपण डोसे बनवितो तेव्हा वाटते खूप झंझट आहे, कष्ट आहेत, कसं बनवायचं प्रश्न पडतात. कधी कधी तव्याला डोसा हा चिकटतो, खूप परेशानी होऊन जाते. पण आज जो डोसा आपण बनवतोय त्याला असं काहीच प्रॉब्लेम येणार नाही, त्यामुळे हा डोसा तुम्ही नक्की बनवून पाहाच. आता एक विस्कर घ्यायचा आहे आणि या विस्करने सर्व जिन्नस पाण्यात मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत.
अगदी यात घाटी ठेवायच्या नाहीत. एकदम पातळसर आपलं हे डोस्याचं बॅटर तयार करायचं आहे. आणि असं एवढं पातळ मिश्रण का करायचं, तर हा डोसा अगदी जाळीदार बनवितात. या पद्धतीनेच डोशाला जाळीदार टेक्स्चर हे येते. असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, असं पातळसर बॅटर रव्या डोशाकरिता बनवायचे आणि अगदीच वाटले तर आपण नंतर पाणी हे वाढवू शकतो. हे तयार बॅटर झाकण ठेवून बाजूला ठेवून देते. दहा मिनिटे ह्याला भिजूया, म्हणजे यातील रवा मस्तपैकी फुलेल. परफेक्ट. रवा भिजतोय तोपर्यंत पटकन हॉटेलसारखीच इन्स्टंट डोशाची चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यात दोन टीस्पून तेल घातले. तेल हलकंसं गरम झालं की यात जाईल पाव वाटी कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे अगदी हलकेसेच तेलात भाजायचेत. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. ही जी चटणी आपण बनवतोय याची चव इतकी भारी लागते ना की ह्या एकाच चटणीसोबत तुम्ही डोसा, इडली, वडा, भजी असं काहीही एन्जॉय करू शकता. आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यात बनते, त्यासाठी विकत ओलं नारळ आणण्याची गरज पडत नाही. हे पहा, शेंगदाणे हलकेसे रोस्ट झालेत. परफेक्ट. या स्टेजवर यात जाईल एक मोठे टोमॅटो असे उभे कापून घेतले. बारीक लसूण आहे त्यामुळे बारा तेरा लसूण पाकळ्या ह्या घेतल्यात. तुमच्या मोठ्या असतील तर सहा ते सात पाकळ्या घ्या. एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्यात. याच्यातील कोणताही एक पदार्थ तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. ही सर्व जिन्नस याच शेंगदाण्यावर इथेच घालून घेतली. मस्तपैकी कच्चेपणा जास्तोपर्यंत शेंगदाण्यासोबत परतत राहायचं आहे. आता आपण जो हा रवा डोसा बनवतोय तो मी खास ट्रिकसोबत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. आजकाल मार्केटमध्ये जे न्यू स्टाईलमध्ये डोसे बनवितात अगदी सेम तसाच डोसा मी तुम्हाला बनवून दाखविणार आहे. असा डोसा खाऊन तुमचे पोट भरेल पण मन भरणारच नाही. हे पहा, टोमॅटोही हलकेसे श्रिंक होऊन शिजले आहेत. आता यात घालूया एक छोटा चमचा हळद, अगदी दोन पिंच हिंग फ्लेवरसाठीही उत्तम आहे. एक चमचा जिरे घालायचे आहे. चवीनुसार एक चमचा मीठ घालायचे. मीठ हे कमी जास्त लागू शकते. यातच इथे तुम्ही आणखीन आमचूर पावडर, लिंबू रसही घालू शकता आंबटपणासाठी. तशीही चटणीची चवही छानच लागते. मसाले टाकल्यावर जास्त रोस्ट न करिता इथे गॅस बंद करून घेऊयात. मसाले थोडे थंड करून घ्यायचेत.
घेतलेलं मिक्स असे पूर्णपणे थंड झाल्यावरच असे बारीक करायला घ्यायचं आहे. अशा मिक्सर ग्राइंडरमध्ये चटणीचे सर्व जिन्नस काढून घेऊयात. याचं एकदम बारीक वाटण तयार करायचं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आंबटपणासाठी मी इथे थोडी चिंच वापरतीये. थोडं पाणी टाकूनच याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता याचं झाकण लावूयात. हे घ्या, अगदी झटपट हॉटेल स्टाईल डोशासोबत खाण्यासाठी चटणी बिलकुल तयार आहे. चटणीचे एकदम बारीक क्रीमीदार वाटण तयार झाले आहे. चला तर आता यासोबत मस्तपैकी मजेशीर जबरदस्त तडका बनवूया. चटणी मी अशी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता एका पॅनमध्ये अर्धी पळी तेल घातले. तेल गरम झाल्यावर इथे गॅस हा बंद करायचा आहे, नाहीतर सगळे मसाले करपतील. गरम तेलात घालूया मोहरी, चार ते पाच कढीपत्त्याची पाने, एक लाल सुकी मिरची. हा तडका मस्तपैकी गरमागरम चटणीवर घालूया. अगदी चुरचुरीत फोडणी ही या चटणीवर दिलेली आहे. हे बघा, अगदी मार्केट स्टाईल थोडी आंबट तिखट अशी चटणी बनवून तयार झाली आहे. अगदी मल्टिपल वे युजफुल चटणी आहे. हिला आता बाजूला ठेवून देते.
मी यात पाणी तर टाकून ठेवलंय, नंतर लागेल तसं पाणी आपण यात ॲडजस्ट करूयात.
चला, चटणी तर बनवून तयार झाली आहे. बरोबर दहा मिनिटे झाली आहेत. एकदा हे बॅटर डोसा बनवण्यासाठी तयार आहे का ते फटाफट एकदा पाहून घेऊयात. इथे बॅटरमधील रवा हा मस्तपैकी फुलला आहे. बॅटर मस्तपैकी सेट झाले आहे, पण अजूनही बॅटर थोडेसे घट्टसरच आहे. रवा ओनियन डोसाकरिता मी यात मिसळते आणखीन पाणी. हा एक कप आणि हा अर्धा कप, टोटल दीड कप आणि अगोदरचे चार कप, टोटल साडेपाच कप पाणी मी यात मिसळले. हे जे डोस्याचे पीठ आहे ना, याचा घोळ एकदम पातळसरच ठेवायचा आहे. अगदी ते पातळसर ताक मठ्ठा असते ना तसेच. हे पहा, असं पातळसर पाण्यासारखंच पीठ बनविले आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा पण तुम्ही रवा डोसा बनवाल त्यावेळेसच असेच अगदी पातळसर पाण्यासारखेच पीठ बनवून घ्यायचे आणि सोबतच पीठ आणि पाण्याचा जो रेशो सांगितला अगदी सेम तसाच रेशो ठेवायचा. आता गॅसवर एक नॉनस्टिक तवा ठेवलाय. आता छान तवा गरम करून घ्यायचा. हे मध्यम ते मोठ्या आचेवर तवा गरम करायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रव्याचे बॅटर तव्यावर सोडाल तेव्हा तवा खूप जास्त म्हणजे सुपर हॉट गरम असला पाहिजे.
जाळीदार डोशाला सुरुवातीला तेल लावून नंतर असं ओल्या कापडाने तवा पुसून घ्यायचा. क्रिस्पी रवा ओनियन डोशाकरिता एक मोठा कांदा असा चिरून घ्यायचा, सोबत सहा ते सात हिरव्या मिरच्या, एक मोठ्या आल्याचे पातळसर काप करून घेतले. आता यापासून जबरदस्त स्ट्रीट स्टाईल ओनियन डोसा आपण पुढे बनविणार आहोत. गरम तव्यावर हे कांदा, मिरची, आल्याचे काप असे पसरून ठेवायचे आहेत. आणि जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण आपण मार्केट स्टाईल डोसा करतोय त्यामुळे असाच बनवायचा. एकदा हा जो डोशाचा घोळ आहे तो एकदा पळीने चांगला असा ढवळून घ्यायचा, म्हणजे जो रवा खाली तळाशी जाऊन बसतो ना तो पाण्यात एकजीव होईल. या त्यामुळे नेहमी असं पीठ ढवळून तव्यावर ते सोडायचं आहे. आता एक मोठी पळी घेऊन व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे पळी थोडी वर धरून गरम तव्यावर हळूहळू पीठ तव्यावर पसरत राहायचे आहे. तर खाली तव्यावर तुम्ही पाहू शकता मस्त जाळी पडत आहे. हीच ती परफेक्ट पद्धत आहे ज्यामुळे मार्केट स्टाईल जाळीदार रवा डोसा तयार होतो. पिठाचं पातळ घोळ आणि सुपर हॉट गरम तवा दोन्हीही खूप गरजेचे आहेत. हा जो डोसा आहे ना तो तव्यावर पसरवण्याची कटकट नाही, त्यामुळे नॉर्मल डोशाला तव्यावर पसरवणे अवघड असते. तसा हा डोसा पटकन बनेल, म्हणजे पीठ कडेने पसरवायचे आणि नंतर मधी पसरवायचे. जाळीदार डोसे असेच होल्स असलेले दिसतात, तेव्हा तर ते असे खूपच कुरकुरीत खुसखुशीत बनतात. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे. आता या स्टेजवर जबरदस्त टेस्टी डोसा बनवण्यासाठी यावर South Indian style gun powder घालायची, पण ती माझ्याकडे नाही, त्यामुळे यावर मी थोडेसे लाल तिखट यावर चटणी पसरवते. पुढे जाऊन मी तुमच्यासोबत South Indian gun powder recipe share करते. गन पावडरऐवजी इथे तुम्ही लाल काश्मीरी मिरची पावडर किंवा इतर कोणतीही चटणी यावर तुम्ही वापरू शकता. तेव्हा तुम्हाला कळेलच गन पावडर कशी बनते, तिचा उपयोग कसा करून घ्यायचा. आता इडलीसोबत आपण नेहमीच बटर खात असतो. आता या डोशावर आपण बटर वापरूया. डोशासोबत बटर कॉम्बिनेशन अगदी मस्त लागते, सुपर टेस्टी लागते. बटरची एक क्यूब मी अशी यावरून फिरविते, जसं की ते बाजारामध्ये करतात ना, अगदी सेम तसंच. डायरेक्ट तुम्ही यावर वितळलेलं बटर वापरलं तरीही चालते, तेलही वापरलं तरीही चालेल. आता इथे मी थोडंसं डोशाला कडेने तेल सोडणार आहे. हे बघा, परफेक्ट. आता फक्त याला हलकंसं कुरकुरीत होऊ द्यायचं आहे.
असं गॅसवर डोशाचा तवा गॅसवर सगळीकडे असं फिरवत शेकायचं, म्हणजे खालून डोसा मस्त शेकला जातो. म्हणजे डोसा अगदी कडेनेही सगळीकडून मस्त शेकतो. मार्केटमध्ये अशीच ट्रिक वापरतात. हे पहा, डोसा अगदी मस्त शेकलाय. असा सोनेरी रंगावर कुरकुरीत डोसा शेकला आहे. आता याच स्टेजवर असं अगदी हलक्या हाताने हळुवारपणे कडेने डोशाखाली उलातणे घालून हलक्या हाताने डोसा एका बाजूने उचलायचा आहे आणि त्याला असं दुमडून घ्यायचं आहे. नेहमीच्या डोशासारखं या डोशाला दोन्ही बाजूंनी शेकायची गरजच पडत नाही, कारण हा जो आपण या पद्धतीने शेकून घेतला आहे की यावरचा भाग मस्त कुरकुरीत शेकलेला आहे. आहे की नाही अगदी हॉटेलसारखा कुरकुरीत जाळीदार डोसा अगदी तसाच बनलाय. अगदी सुपर जाळीदार टेस्टी क्रिस्पी रवा ओनियन डोसा. याला मी असं प्लेटवर उचलून ठेवते. परफेक्ट crispy rava onion dosa बनवून तर झाला. चला मी तुम्हाला पुढे क्रिस्पी रवा डोसा अगदी स्ट्रीट स्टाईल बनवून दाखवते, तेही बिना कांदा मिरची विरहित. त्याकरिता इथे तवा हा चांगला गरम करून घ्यायचा. तव्यावर थोडं तेल चोळून घेतलं आणि मस्तपैकी ओल्या कापडाने तो एकदा पुसून घेतला. आता पुन्हा एकदा रव्याचे बॅटर पळीने वर खाली चांगले ढवळून घ्यायचे, म्हणजे तळाशी जाऊन बसलेला रवा एकसारखा मिसळला जातो. आता एकदम सुपर हॉट तव्यावर डोशाचे बॅटर पळीने असे वरतून सोडायचे, म्हणजे परफेक्ट जाळी पडेल डोशाला आणि तशी जाळी पडल्यानेच जाळीदार कुरकुरीत डोसा हा बनतो. आणि पीठ अजूनही कच्चे आहे, या डोशाला लगेचच हात लावायचा नाही. आता यावर कडेने थोडे तेल सोडायचे आणि जेव्हा डोसा थोडासा कोरडा वाटायला लागतो ना त्याचवेळी कडेने तेल सोडा. आता गॅसची फ्लेमसुद्धा मंद आचेवर ठेवायची. गॅसचा तवा असा गोल गोल फिरवत राहायचं, म्हणजे डोसा कडेला कच्चा राहिला तरीही तो व्यवस्थित शेकला जातो. परफेक्ट. हे पहा, डोसा खालून शेकत आहे, त्याची चकाकी पहा. यावरून तुम्हाला लक्षात आले असेल, आत अगदी कडेने उलातणे घालून हलक्या हाताने डोसा एकमेकांवर असा दुमडून घ्यायचा.
तर हे पहा, अगदी जबरदस्त कुरकुरीत रवा डोसा तयार झाला आहे. अगदी हॉटेलपेक्षाही भारी डोसा आपण घरीच बनविला. उरलेले डोसे देखील अशाच पद्धतीने मी बनवून घेते. तुम्हाला डोसा कसा बनवायचा ते तुमच्या मनावर आहे. पनीर घालूनही डोसा तुम्ही बनवू शकता. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही डोसे बनवू शकता. बनवलेले डोसे मी मोठ्या प्लेटमध्ये चटणीसोबत सर्व करून घेते. अगदी hotel style crispy rava dosa serve करून घेऊयात. हे बघा, अगदी हॉटेल स्टाईल सुपर टेस्टी रवा ऑनियन डोसा आणि रवा डोसा बनवून तयार आहे. दोन्ही प्रकारचे डोसे मी इथे बनवून दाखवले आहेत. इथे मी हे डोसे हॉटेल स्टाईल टोमॅटो शेंगदाणा चटणीसोबत हे डोसे सर्व केले आहेत. सोबत मी लाल चटणी देखील ठेवलेली आहे. हे डोसे तुम्ही बटाटा भाजीसोबत पण सर्व करू शकता. अतिशय टेस्टी लागतात मंडळी, एकदा नक्की बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की कळवा. एकदा डोसा किती कुरकुरीत झाला आहे ते पहा. डोशासोबत चटणी कशी लागते ती आपण एकदा पाहूया. वाव, चटणीला पहा, अगदी स्मूथ असे टेक्स्चर आले आहे. मंडळी, ही चटणी अतिशय चवीला भन्नाट लागत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.